ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
गेल्या तीन ते चार दिवसांपासून उजनीच्या वरच्या भागात सह्याद्रीच्या घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात थंडावलेल्या पावसाने चांगलाच जोर धरलाय. त्यामुळे उजनी धरणात पाण्याची आवक झपाट्याने वाढत आहे. बुधवारी दुपारी दौंड येथून उजनीत येणाऱ्या पाण्याचा विसर्ग एकवीस हजारांपेक्षा जास्त होता. जूनमध्ये मृग नक्षत्राच्या दमदार पावसामुळे उजनी धरणात पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली खरी, परंतु गेल्या दीड महिन्यात पावसाळा सुरू होऊन सुद्धा धरण अद्याप वजा पातळीतच राहिले. वजा पातळीतून बाहेर येण्यासाठी आणखी दहा टीएमसी पाणीसाठ्याची गरज आहे, तर धरण शंभर टक्के भरण्यासाठी तब्बल सत्तर टीएमसी पाणीसाठ्यांपर्यंत मजल गाठावी लागणार आहे. सुदैवानं गेल्या तीन ते चार दिवसांपासून उजनीच्या वरच्या भागात सह्याद्री घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात थंडावलेल्या पावसाने चांगला जोर धरलाय. त्यामुळे उजनी धरणात पाण्याची आवक झपाट्याने वाढत आहे. बुधवारी दुपारी दौंड येथून उजनीत येणाऱ्या पाण्याचा विसर्ग एकवीस हजारांपेक्षा जास्त होता. गुरुवारी पाण्याची आवक चाळीस हजार क्युसेक्स पर्यंत वाढण्याचा अंदाज जलसंपदा विभागाच्या सूत्रांनी वर्तवलाय. उजनीच्या वरच्या भागातील लहान मोठी एकोणीस धरणं भरल्यानंतर उजनी धरणात पाणीसाठा वाढणार आहे. त्या दृष्टीनं पुढील महिन्याभरात पुणे जिल्ह्यातील मोठ्या पावसावर उजनीचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. चार दिवसांपूर्वी उजनीच्या वरच्या भागातील मुक्त लाभ क्षेत्रातूनच उजनी धरणाच्या संथगतीनं उपयुक्त पातळीकडे वाटचाल सुरू होती, परंतु सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर आणि भीमा खोऱ्यात पावसाचा जोर वाढलाय. त्याचा फायदा इकडं उजनी धरण वधारण्यासाठी होतोय.